सिंधुदुर्गमध्ये खासगी बसला अपघात झालाय. अपघातात सुमारे दहा प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. सिंधुदुर्गमध्ये हा अपघात झालाय. खासगी बसला अपघात झाला असून यामध्ये दहा प्रवासी यांना हे जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. सिंधुदुर्गहून मुंबईला जाणाऱ्या बसला हा अपघात झालाय. तर गणपती निमित्तानं कोकणात गेलेले अनेक कोकणवासीय मुंबईकडे येत आहेत आणि यावेळेस या बसला अपघात झालाय.
मी जैतीर मंदिर ते मुंबई प्रवास करत होतो. ही बस शिरोडावरनं निघालेली. इथे जैतीर मंदिर म्हणजे वेंगुर्लावरनं साडेचारचे टायमिंग दिलेला, तर बस साडेपाचला आली. साडेपाचला आल्यावर मी जैतीर मंदिरकडे बसलो. बसल्यावर ड्रायव्हर थोडी स्पीड थोडी पुढे जास्त घेतली. हा सिंगल रस्ता आहे, त्याच्यामुळे काय त्याला कंट्रोल झाली नाही, म्हणून गाडी त्यांनी वाईट पट्टीच्या खाली उतरवली, त्यामुळे गाडी ती पलटी झाली.
इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
सध्या चाकरमानी आहेत ते परतीच्या प्रवासाला लागले, ते मिळेल त्या वाहनाने सध्या मुंबई गाठतायत. मात्र खाजगी बसमधून काही प्रवासी जात होते. शिरोडावरून मुंबईला जाणारी ही जी बस आहे ती वेंगुर्ले बेळगाव या मुख्य महामार्गावर कोसळलेली आहे. मी आता या ठिकाणी हा अपघात घडला तिथे आहे. हा जैतीर तुळस मार्ग आहे. इथे साईड घेत असताना ही बस आहे ती पूर्णतः पलटी झालेली आहे आणि यामध्ये जवळजवळ पूर्णतः बस भरलेली होती. चाळीस ते पन्नास प्रवासी होते. मात्र याच्यातील सात ते आठ प्रवाशांना सध्या गंभीर जी इजा आहे ती झालेली आहे. जवळच्या रुग्णालयात यांना तात्काळ हलवलेलं आहे. मात्र सध्या चाकरमानी परतीच्या प्रवासाला असताना हा जी इथे साईड पट्टी नसल्यामुळे हा अपघात झाल्याचं समजतंय. मात्र सध्या मात्र बचाव कार्य हे सध्या जोरदार सुरू असल्याचं हे सध्या चित्र आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.